नमस्कार मैत्रिणींनो, आज मी संडे स्पेशल चिकन बनवत आहे. तर मी चिकनला आता आलं, लसूण, हळद आणि पुदिन्याची चटणी लावून ठेवली आहे. तर आता आपण चिकन बनवूया. त्यासाठी मी चिकन आधी थोडंसं उकडून घेणार आहे, वाफाळून घेते चिकन. नंतर मग कांदा, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीरची पेस्ट तयार करते आणि मग ते टाकून असं रस्सा बनवणार आहे. तर चला तर आपण तर चिकन बनवायला घेऊया. तर आधी आपण थोडंसं तेल टाकायचं आहे, त्याच्यामध्ये मग दोन तमालपत्र टाकायचे. तर थोडासा कांदा टाकूया. आणि एक दोन हिरवी मिरची टाकायची. थोडासा कांदा जरा मऊ शिजवून घ्यायचा. आता त्याच्यामध्ये जरा चिकन टाकूया आपण. हे चिकन मी थोडा वेळ आलं लसूण पेस्ट लावून पुदिन्याची चटणी लावून फ्रीजमध्ये ठेवलेलं अर्धा तास किंवा एक तास ठेवलेलं. जरा वाफाळून घेते ते थोडंसं. ते वाफाळेपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊया. तर आपण जरा भात पण शिजायला टाकतोय. पहिले भात ठेवायला शिजायला. कुकर काळा पडू नये म्हणून त्याच्या साईडला लिंबाची फूट टाकते. भात आता शिजायला ठेवते. भात होईपर्यंत चिकनचा मसाला तयार करून घेते. हे बघा, चिकन टाकलं आता फोडणीला. नमस्कार मैत्रिणी, हे बघा आता आपण कांदा भाजून घेतोय मसाल्यासाठी. तर थोडंसं तेल टाकायचं. हे लोखंडाच्या कढईतच भाजते मी. कांदा जरा असा ब्राऊन होऊन द्यायचा. आपला कांदा ब्राऊन होतोय, आपण ह्याच्यामध्ये ओलं खोबरं टाकून घ्यायचं.
आलं पण त्याच्यातच टाकते भाजायला. थोडं लसूण टाकते. हे आपल्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. बघा मैत्रिणींनो, आता आपला कांदा भाजून झालेला आहे. त्याच्यात मी कोथिंबीर टाकली आहे. कांदा, खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर आता हे भाजून झालंय. तर आपण भाकरी करायला घेऊया. मी साईडला ठेवते कढई. कांदा जोपर्यंत थंड होत आहे तोपर्यंत आपल्या आता भाकरी होते. चिकनही आता आपलं शिजत आलंय. चिकन हे शिजलंच आहे आणि भात पण झालाय आपला रेडी. फक्त भाकरी करायची. मी भाकरी बनवते, तुम्हाला दाखवते. मी तुम्हाला आता भाकरी बनवते ते दाखवते. आता आपली भाकरी होते. मी चार भाकरी बनवणार आहे.
बघा मैत्रिणींनो, आपली भाकरी किती सुंदर झाली. इकडे एक बनवून ठेवली आहे. चला तर आता आपल्या भाकरी रेडी झालेल्या आहेत. आता आपण मसाला बारीक करायला घेऊया. आता आपण थोडंसं चिक सुक्कं चिकन बनवणार आहोत. त्यासाठी कढई ठेवली मी, ही तेल टाकूया. आता ह्याच्यात बारीक कापलेला कांदा टाकते. आता थोडासा हा ब्राऊन होऊन देते. हा ब्राऊन झाला त्याच्यानंतर आपण ही टॅमॅटोची प्युरी बनवली मी, हे टाकूया. दोन टॅमॅटोची प्युरी बनवली आणि आता ही कांदा ब्राऊन झाल्यानंतर टाकूया त्याच्यामध्ये. आपला कांदा जरा लालसर झालाय, त्याच्यात आता हे टॅमॅटोची प्युरी टाकते. थोडासा हवा असेल तर गरम मसाला थोडासा टाकायचा, लाल तिखट टाकायचा, आपला वाटपचा मसाला लाल तिखट असेल ते टाकायचं, जसं आपल्या आवडीनुसार. मी अंदाजेच टाकते. जरा तेलात छान भाजून घ्यायचं आणि मग आपला हे वाटलेला मसाला असतो वाटप हे हे टाकायचं. आधी हा तेलात जरा भाजून घ्यायचा.
बघा तेल सुटायला लागलंय ना. आता आपण हा आपली ही ग्रेव्ही बनवली ही टाकायची. काही आपण पातळ रस्स्यासाठी जरा ठेवते आणि काही सुक्कं बनवते त्याच्यासाठी ठेवते. सुक्कं बस झालं. थोडंसं ह्याच्यात मीठ टाकते. मी चिकन उकडताना जरा मीठ टाकलेलं आहे, मी आता ह्याच्यात जास्त नाही टाकत, अंदाजे आपल्याला थोडंसं आपल्या आवडीनुसार बघायचं. आता हा मसाला माझा भाजून करायचा झालाच आहे. आता आता ह्याच्यात आपलं हे चिकन आहे, हे काही ह्याच्यात चिकन टाकायचं, काही रस्सा बनवायचा. हे बघा तेल सुटेपर्यंत परतायचं. झालं भाजून. थोडं चिकन टाकते ह्याच्यात. मऊ पीस असतात ते मी टाकते. हे बघा आपलं सुक्कं चिकन आता झालंय. त्याच्याबरोबर थोडीशी आपण कोथिंबीर टाकूया. हे आता आपलं रेडी झालं. तर आपल्याला पातळ जरा रस्सा बनवायचा आहे. थोडंसं आता थिक करायचं, अजून थोडंसं घट्ट करायचं. हा जरा पातळ थोडासा रस्सा बनवायचा आहे. साठी मग अशी वाटलेला आपला मसाला आहे तो टाकते. आता हा मसाला टाकलाय, आता हा थोडासा भाजून घेते चांगला. तर हा लाल मसाला आहे आपला, तो टाकते. माझा मसाला काही जास्त तिखट नाही, तरी पण चिकन म्हटल्यानंतर थोडंसं तिखट आवडतं सर्वांना, थोडं तिखट. हा जरा तेलात भाजून घ्यायचा.
चिकन झालंच आहे. आपण चांगला भाजायचा. भाजलाय. आता हा आपला पिवळा रस्सा असतो तो टाकायचा आणि चिकन ठेवलेलं ते टाकायचं. आणि बघायचं मीठ काय, मिठाचा अंदाज बघायचा. मी आधी टाकलेलं मीठ, त्यामुळे आता काय टाकत नाही. वरून जरा कोथिंबीर टाकायची. झालं, आता रेडी झालं. चिकनचा पातळ रस्सा, सुकी भाजी, भाकरी आणि भात. तुम्हाला बघा तर मैत्रिणींनो, तर चिकनचा रस्सा बनवलाय, सुकी भाजी बनवली, राईस भात बनवलाय आणि भाकरी बनवले. तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच सांगा, शेअर करा.
हम्म, चालू.
मी चिकनचा रस्सा आणि सुकी भाजी बनवली. कशी कसं बनवलं तुम्हाला, माझा हा पहिलाच व्हिडिओ आहे, पहिलाच प्रयत्न आहे मी केले तो. तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच सांगा, कमेंट करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार, thank you.